गेल्या अनेक वर्षाची धनगर समाजाची आदिवासीतून आम्हाला आरक्षण द्या ही मागणी आहे. त्या मागणीच्या आधारे 14 साली माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर असं ठरलं की ह्या विषयामध्ये ह्या राज्यामध्ये धनगड कोणी नाही, जे आहेत ते धनगर एकच आहेत, अशी जी कोर्ट केस चाललेली आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाने आपल्याला निकाल हवा तसा लागण्यासाठी ॲफिडेव्हिट द्यावं, शपथपत्र द्यावं, तसं जे जे वर्डिंग हवं आहे तसं शपथपत्र सरकारने दिलं, तरीही हायकोर्टाने ते फेटाळलं, कारण काही धनगड फॅमिली अशा आहेत त्यांनी धनगड नावाने आरक्षण घेतलेलं आहे. आता ह्या विषयामध्ये त्यामुळे कायदेशीर पेच निर्माण झाला आहे. सरकार धनगर समाजाला आरक्षण देण्यासाठी बांधील आहे. त्यामुळे उद्या माननीय मुख्यमंत्री महोदयांबरोबर आम्हा दोघांना पाठवलं आहे, माननीय शंभूराज देसाई आणि मी स्वतः, आम्ही दोघांनी मिळून लगेच मुख्यमंत्र्यांशी बोलून उद्या दुपारची बैठकीची वेळ ठरवली आहे, ज्याला सुट्टी असूनही ॲडव्होकेट जनरल सहित सगळेजण उपस्थित राहतील. आणि आता हा जो पेच निर्माण झाला की हायकोर्टाने धनगड आणि धनगर एक आहे ते मान्य केलं नाही, तर आता पुढे धनगर आणि धनगर
केस नाही बरं का, प्लीज.
जरा जरा ऐका ना, त्यांचं होऊ द्या ना, तुम्ही बोल.
त्याची भावना उद्या हो, तुमची भावना तुम्ही बोला साहेब, बोला.
नाही, भावना नाही बोलत, तुम्ही करेक्ट बोला.
तुमची भूमिका बोला. त्यांना म्हणलं तुम्ही शांत बसा, तुमची भूमिका बोल द्या.
मी भूमिका नाही मांडत आहे. उद्या दुपारी मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक लागली, विषय संपला. चला.
धन्यवाद.